केलं. घोडबंदर रोड येथील गायमुख घाट भागात ठाणे महापालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागानं पुन्हा एकदा दुरुस्तीची कामं हाती घेतली आहेत. मागील आठवड्यात तीन दिवस घेण्यात आलेल्या दुरुस्ती कामात केवळ एकाच मार्गिकेचं काम पूर्ण झालं होतं. त्यामुळे आता पुन्हा एकदा एकवीस डिसेंबरपर्यंत मध्यरात्रीच्या वेळेस दुरुस्ती कामास ठाणे वाहतूक शाखेनं परवानगी दिली आहे. या कामाच्या कालावधीत वाहतूक बदल देखील लागू करण्यात आलेले नाहीत. त्यामुळे सुट्ट्यांच्या दिवसात घोडबंदर मार्गावर मोठ्या कोंडीचा सामना सहन करावा लागण्याची शक्यता आहे. ठाणे आणि नवी मुंबई शहराला घोडबंदर मार्ग हा मीरा भाईंदर, वसई विरार, बोरिवली शहरापासून जोडतो. त्यामुळे हजारो नोकरदार, प्रवासी या मार्गावरून वाहतूक करतात. घोडबंदर मार्गाच्या एका दिशेला संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आणि दुसऱ्या दिशेला ठाणे खाडी किनारा आहे. हा मार्ग अत्यंत निमुळता असला तरी वसई, पालघर, गुजरात इथून सुटणारी अवजड वाहनं भिवंडी किंवा उरण जे एन पी एच्या दिशेनं वाहतूक करण्यासाठी घोडबंदर मार्गाचा वापर करतात. तर नोकरदार, प्रवासी देखील त्यांच्या वाहनानं एस टी बसगाड्यांनी प्रवास करतात. ठाणे महापालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागाकडून बारा ते चौदा डिसेंबर या कालावधीत काजूपाडा ते फाउंटन हॉटेलपर्यंत डी बी एम आणि मास्टिक पद्धतीचं काम केलं जात होतं. त्यासाठी ठाणे वाहतूक पोलिसांनी अवजड वाहनांना घोडबंदर मार्गावर निर्बंध लागू केले होते. तर हलक्या वाहनांची वाहतूक एक मार्गिकेनं सोडण्यात येत होती. परंतु महापालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला या कालावधीत एकाच मार्गिकेचं काम पूर्ण करणं शक्य झालं होतं. तसंच दुसरी मार्गिका दुरुस्त झाली नाही, त्यामुळे या मार्गिकेच्या दुरुस्तीचं काम आता हाती घेण्यात आलं आहे. अठरा ते एकवीस डिसेंबर या कालावधीत ही कामं केली जात आहेत. ठाणे वाहतूक पोलिसांनी या कामासाठी कोणतेही वाहतूक बदल लागू केलेले नाहीत, परंतु कामासाठी रात्री बारा ते सकाळी सहा या वेळेत परवानगी असेल. त्यामुळे या कालावधीत दुरुस्ती कामाच्या ठिकाणी वाहतूक पूर्णतः बंद करावी लागणार आहे. या कालावधीत तेथील वाहतूक एकेरी पद्धतीनं सोडण्यात येणार असल्यानं येथे वाहतूक कोंडी होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. दरम्यान घोडबंदरचा प्रवास आवश्यक नसल्यास टाळावा असं आवाहन ठाणे वाहतूक पोलिसांनी केलं आहे.
सर, काही दिवस परत घोडबंदर रस्ता तुम्ही अर्ध एक लेन बंद केलेली आहे, काय सांगाल?
अ, आपण आपल्याकडे अ, महा महापालिकाकडनं पत्र आलं होतं की त्यांना त्या ठिकाणी जे डी बी एम केलेलं आहे त्याच्यावर मास्टिंगचं काम करायचं आहे. त्यासाठी आपण त्यांना अठरा ते एकवीस या दरम्यान रात्रीचं बारा ते सकाळी सहा वाजेच्या दरम्यान एक लेनवर काम करण्याची परवानगी दिलेली आहे. एक लेनवर ट्रॅफिक चालू असेल आणि एकच एक लेनवर काम चालू असेल, त्याच्यामुळे त्या ठिकाणी घोडबंदरवर ट्रॅफिक वाहतूक कोंडी हो होऊ शकते, दाट वाहतूक कोंडी होऊ शकते. पण सकाळी आठ नऊ नंतर प्रॉब्लेम येणार नाही. सकाळी नऊ ते रात्री बारा वाजेपर्यंत तसा काही इश्यू येणार नाही.
वाहतूकदारांना काय आवाहन कराल?
अ, ज्यांना एकदम इमर्जन्सी असेल किंवा खूपच अर्जंट असेल अशाच लोकांनी रात्रीचा प्रवास करा, अन्यथा आपण वाहतूक कोंडीमध्ये सापडाल, ज्या की दीड ते दोन तासापर्यंत ट्रॅफिकमध्ये आपल्याला राहावं लागेल. ही जे आपण एक लेनवर काम करणार आहोत ती फक्त रात्रीपुरतीच एक लेन बंद असेल. त्या मास्टिंग झाल्यानंतर दोन तासांनी त्याच्यावर आपल्याला ट्रॅफिक सोडू शकतो, त्याच्यामुळे तसं भीतीचं कारण नाही आहे. दुपारी सकाळी नऊ ते रात्री बारा वाजेपर्यंत तसं काही ट्रॅफिक जामचा इश्यू येणार नाही. अगदीच एखादी गाडी वगैरे बंद पडली असेल तर इश्यू असेल फक्त, बाकी घाटामध्ये कोणत्याही प्रकारचा इश्यू नसणार आहे ट्रॅफिक जामचा. Thank you.